मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या गावठाण भागामध्ये अतिक्रमण विरोधी पथकाची धडक कारवाई. छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई आणि मेन रोड परिसरात जोरदार कारवाई. सातपूर गावामध्ये पुरातन मारुती मंदिराचा जीर्णोद्धार होत असून यासाठी मंदिराचे पाडकाम पूर्ण झाले आहे. या मंदिराच्या आजूबाजूला असलेली सर्व अतिक्रमणे नाशिक महानगरपालिकेने काढून टाकली. यावेळी व्यावसायिकांची एकच धावपळ उडाली. नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा खत्री, उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर यांच्या आदेशाने विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही अतिक्रमणे काढण्यात आली. या अतिक्रमण विरोधी पथकामध्ये तानाजी निगळ, संजय कोठोळे, भगवान सूर्यवंशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा समावेश होता.
ते घेऊन जाईल. तू बरोबर गेला. एवढ्या जागा अडकून ठेवल्या, बाकीच्या लोकांना जागा नाही राहिल्या.
अरे, बसतील आता, बसतील.
हे पाठी मागून उचला, पाठी मागून.
चपलावाल्यांनी काढून घ्यायचं, कालच सूचना दिल्या आहे.
हे मेन हुने.
चला, इकडे घ्या जेसीबी.
Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.